धुळे शहरातील नावाजलेले नवजीवन बुक स्टॉल या ठिकाणी साहित्यप्रेमींसाठी महाराष्ट्रभर वाचन जागर अभियानाचे आयोजन करण्यात आले असून त्या पार्श्वभूमीवर एक नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर या संपूर्ण पंचवीस दिवसासाठी भव्य पुस्तक प्रदर्शन उद्घाटन आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कोरोनाचे जीवघेणे संकट आणि त्यामुळे साऱ्यांनाच सोसाव्या लागत असलेल्या लॉकडाऊन सारख्या समस्या यांचा जगभरात व्यक्तिगत आणि सामूहिक पातळ्यांवर परिणाम झालेला आहे. वाचनाचे क्षेत्रही त्याला अपवाद नाही. वाचनाचे वेड असलेल्या सवड अन आवड असूनही पुस्तकांची उपलब्धता नाही अशी परिस्थिती आहे. या सगळ्यातून सावरता वाचनप्रेमींचा हा दीर्घकाळचा उपवास संपविण्यासाठी मेहता, मॅजेस्टिक, साधना, ज्योत्स्ना, रोहन, मनोविकास, डायमंड, पद्मगंधा, साकेत आणि राजहंस या मराठीतील दहा नामवंत प्रकाशकांनी एकत्र येऊन दिवाळीनिमित्त खास वाचन जागर अभियानाचे आयोजन केले आहे. या अभिनव योजनेमध्ये दहा लोकप्रिय प्रकाशनाची प्रत्येकी पंचवीस म्हणजेच एकूण अडीचशे अडीचशेहून एक सरस अन वाचकप्रिय पुस्तके वाचकांना घसघशीत पंचवीस टक्के सवलतीने मिळणार आहेत. सदर ही योजना संपूर्ण महाराष्ट्रातील एकूण चौतीस निवडक दुकानांमध्ये उपलब्ध असणार आहे. योजनेची मुदत एक नोव्हेंबर दोन हजार वीस ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार वीस अशी पंचवीस दिवसांची असणार आहे. धुळे शहरातील वाचनप्रेमींसाठी या योजनेची सर्व पुस्तके शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या नवजीवन नवजीवन बुक स्टॉल भव्य ग्रंथदालनात उपलब्ध आहेत. सदर ही योजना वाचकांची पावले पुन्हा पुस्तकालयाकडे वळवणारी, वाचकांच्या हातात पुस्तक देणारी आणि त्यांची नजर पुस्तकांच्या पानावर खिळवणारी एक नवी सुरुवात ठरावी अशा शुभेच्छा अनेक साहित्यिक आणि रसिक वाचकांनी दिल्या आहेत. त्यामुळे वाचक या योजनेला भरभरून उत्साही प्रतिसाद देतील अशी अपेक्षा यावेळेस नवजीवन बुक स्टॉल संचालक यांनी व्यक्त केली. सदर या उद्घाटन प्रसंगी आमदार कुणालबाबा पाटील, नंदाण्याचे सरपंच योगेश पाटील, आमदार कुणाल पाटील यांचे स्वीय सहाय्यक जोशी सर, तसेच धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विजय चिंचोले यांच्या हस्ते यांच्या उपस्थितीत सदर वाचन जागर अभियानाचे भव्य पुस्तक प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले.
दादा.
संपूर्ण महाराष्ट्रभर वाचन जागर अभियान सु अभियान सुरू झालेले आहे. त्या अंतर्गत धुळे येथील देखील नवजीवन बुकस्टॉलतर्फे पुस्तकांचे प्रदर्शन भरविण्यात आले आहे. आज त्याचे उद्घाटन माननीय श्री आमदार बा बाबासाहेबजी कुणाल पाटील यांच्या हस्ते झाले. हा तरी हे पुस्तक दिनांक पंचवीस नोव्हेंबरपर्यंत खु खुले आहे. तरी सर्व ग्राहकांनी या संधीचा जरूर फायदा घ्यावा. या ग- प्रदर्शनाला सर्वांनी भेट द्यावी आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये दहा टक्के ते पंचवीस टक्क्यापर्यंत सवलत देखील देण्यात आलेली आहे. तर मी सर्व ग्राहकांना व वाचकांना नम्र विनंती करतो की त्यांनी या संधीचा जरूर फायदा घ्यावा. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.